मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आधार कार्ड आपणा सर्वांसाठी किती महत्त्वाचं आहे हे आता सांगण्याची आवश्यकता नाही, कारण की आपणा सर्वांनाच हे माहीत आहे. मात्र मित्रांनो, आधार कार्ड संदर्भातील एक अतिशय मोठी अपडेट आहे, ती म्हणजे आता मित्रांनो आपल्याला आपलं आधार कार्ड एका नव्या रूपात पाहायला मिळणार आहे, जे आता एखाद्या स्मार्ट कार्ड सारखं दिसणार आहे. आता आधार कार्डला PVC कार्डवर रिप्रिंट केलं जाऊ शकतं. PVC म्हणजे पॉलिव्हिनिल क्लोराईड कार्ड. मित्रांनो, हे कार्ड आपल्या ATM अथवा डेबिट कार्ड सारखं आहे, जे आपल्या पाकिटात सहज मावू शकेल. मित्रांनो, आधार पीव्हीसी कार्ड हे पूर्णपणे वॉटरप्रूफ असणार आहे, तसेच चांगलं प्रिंट आणि लॅमिनेटेड असणार आहे. हे दिसायला ATM किंवा स्मार्ट कार्ड सारखं आहे. मित्रांनो, आपलं आधार पीव्हीसी आपण ऑनलाईन पद्धतीने देखील ऑर्डर करू शकतो. प्लास्टिक रूपात असलेलं हे नवं आधार कार्ड टिकाऊ देखील आहे, तसेच दिसायला आकर्षक आणि यात लेटेस्ट सिक्युरिटी फीचर्स आहेत. सिक्युरिटी फीचर्समध्ये hologram, guilloche pattern, ghost image आणि मायक्रोटेक्स्ट असणार आहे. मित्रांनो, या कार्डसाठी आपल्याला 50 रुपयांचा खर्च हा येणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया की हे नवं आधार पीव्हीसी कार्ड ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने ऑर्डर केलं जाऊ शकतं. तर यासाठी मित्रांनो आपल्याला uidai.government.in या आधार कार्डच्या संकेतस्थळावरती जावं लागेल. ही वेबसाईट सर्च केल्यानंतर मित्रांनो आपल्याला आपल्यासमोर अशा प्रकारचा एक विंडो ओपन होईल आणि मग मित्रांनो या विंडोवरती जे वेगवेगळे ऑप्शन्स आहे मित्रांनो, त्या ऑप्शन्सपैकी My Aadhaar या टॅब अंतर्गत जे ऑर्डर आधार पीव्हीसी कार्ड या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो एक नवीन पेज ओपन होईल. तर या पेजवरती मित्रांनो आपल्याला दोन स्टेपमध्ये नवीन आपल्या आधार पीव्हीसी कार्डसाठी अप्लाय हे करता येणार आहे. तर पहिली जी स्टेप आहे मित्रांनो, त्यामध्ये मित्रांनो आपल्याला या ठिकाणी आपला जो आधार नंबर आहे 12 डिजिटचा, तो आधार नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला हा जो या ठिकाणी जो सिक्युरिटी कोड दिसतो आहे मित्रांनो, तो या ठिकाणी आपल्याला एंटर करायचा आहे. हा एंटर केल्यानंतर मित्रांनो आपल्याला सिम्पली जे सेंड OTP हे जे ऑप्शन दिसतं आहे यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सेंड OTP वरती क्लिक केल्यानंतर एक OTP आपल्याला आपला जो आपल्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर रजिस्टर्ड केलेला आहे त्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती रिसीव्ह होईल.
तो रिसीव्ह झाल्यानंतर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी तो OTP टाकायचा आहे. यानंतर मित्रांनो, सेकंड स्टेप ही ओपन होईल. तर सेकंड स्टेपमध्ये मित्रांनो, आपल्याला आपलं जे नवीन आधार पीव्हीसी कार्ड येणार आहे ते कशा पद्धतीने दिसणार आहे त्याचा प्रिव्ह्यू आपण त्या ठिकाणी बघू शकतो. यानंतर मित्रांनो, आपल्याला जे नवीन आधार पीव्हीसी कार्डसाठी जे 50 रुपये जे चार्ज आहेत ते मित्रांनो, आपल्याला ऑनलाईन पद्धतीने पे करायचं आहे. ते पे केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती आपण आधार पीव्हीसी कार्डसाठी अप्लाय केलं असल्यासंदर्भातला मेसेज हा रिसीव्ह होईल. आणि यानंतर मित्रांनो, जसे आपले नवीन आधार पीव्हीसी कार्ड हे तयार होईल, त्यानंतर आपल्याला आपल्या जो आपला ॲड्रेस आपण आधार कार्डवर बनवताना दिलेला आहे त्या आपल्या ॲड्रेसवरती आपल्याला आपलं नवीन आधार पीव्हीसी कार्ड हे पोस्टाने पाठवलं जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जे नवीन आधार पीव्हीसी कार्ड आहे या संदर्भातली ही इन्फॉर्मेशन होती की कशा पद्धतीने आपण अप्लाय करू शकतो, नवीन आधार पीव्हीसी कार्ड नेमकी काय आहे, त्याचे फीचर्स काय आहे, या संदर्भातली माहिती मित्रांनो आपण या ठिकाणी बघितली. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्की आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे मित्रांनो, त्यावर देखील नक्की क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेले व्हिडिओज तुम्हाला मी यूट्यूबवरती अपलोड केल्या केल्या नोटिफिकेशनद्वारे मिळतील. धन्यवाद मित्रांनो.